नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जातोय कर्नाळा बर्ड सँच्युरी. आपण ट्रेकिंगसाठी चाललोय. इथे किल्लाही आहे.
तर आपण आता जातोय आपल्या मित्राला बोलवण्यासाठी. काल बोलला होता तो येणार आहे, पण आज तो फोन नाही उचलत आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला एका मित्राने टांग दिलेली आहे आणि आम्ही दोघंच जाणार आहे आता. <laughs> एक कमी झालंय. <laughs> आपल्यासोबत आहे बघा अमित आहे.
आमचा प्रवास सुरू झाला आहे. कर्नाळा किल्ला हा पर्यटकांसाठी सकाळी सात ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत खुला असतो. पनवेलपासून सुमारे पंधरा ते वीस किलोमीटर हा किल्ला आहे. पनवेल बसस्थानकावरून सकाळी पाच ते रात्री आठ या दरम्यान अर्ध्या अर्ध्या तासाने बसेसची सोय असून अलिबाग, रोहा, साई, केळवणे कोणतीही बस कर्नाळ्याला जाते. एस टी बस कर्नाळा अभयारण्याच्या प्रवेशद्वारासमोरच थांबते.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला जिथे यायचं होतं कर्नाळा फोर्ट, तिथे आता आपण आलेलो आहे बेस पॉईंटला. तर दिवाळीनंतर हा आपला पहिलाच ट्रेक आहे. पनवेलपासून साधारणतः एक वीस ते तीस मिनिटावरचा ट्रेक आहे हा. एक पंधरा एक पंधरा ते वीस किलोमीटर इतका प्रवास करावा लागतो आपल्याला. तर बघूया आपण कसा प्रवास होतो होतोय आपला. भेटूया आपण वर कर्नाळ्याला. चला तर मग. हे बघा, इथे पार्किंगची चांगली व्यवस्था आहे आणि तुम्ही इथे येऊन गाडी पार्क करू शकता आणि तुम्हाला इथे चार्जेस द्यावे लागतील, पार्किंग शुल्क. तर असं आहे बघा, पार्किंग शुल्क असं आहे. आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि तिकीट काउंटर ओपन झालेला आहे आणि आपला मित्र अमित हा तिकीट काढण्यासाठी चाललेला आहे. हे बघा, आणि त्याचे शुल्क अशा प्रकारे आहेत. हे बघा,
दोन जण आहे.
असं तुम्हाला काउंटर आहे, काउंटरच्या इथे यायचं आहे आणि तुम्हाला इथे तिकीट देतील.
नाव Amit Patil. Double eight five zero four six.
अमितने आपली तिकीट काढलेली आहे आणि आपल्या प्रवासाला आता सुरुवात होईल. हे बघा, तिकीट बघा कशी आहे, हे बघा, सगळं लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
आमची बॅग चेक झाली आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. बॅग चेक करताना प्लास्टिकच्या वस्तू, बॉटल्स, कागद हे नेण्यास सक्त मनाई आहे. शंभर ते दोनशे रुपये डिपॉझिट ठेवून ते नेताही येते.
हे बघा, आपला प्रवास चालू झालेला आहे आणि तुम्हाला माकडांचे कळप दिसतील. हे बघा, छोटे मोठे माकड आहेत.
एकदम छान प्रसन्न वातावरण आहे, खूप छान वाटतंय, शुद्ध हवा आहे. असं मुंबईमध्ये आणि आपल्या एरियात मिळत नाही, पण इकडे आल्यावर एक वेगळं एक छान वातावरण आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
हा
लहान मुले पक्षी अभयारण्यामध्ये आली तर त्यांच्यासाठी खेळण्याची चांगली व्यवस्था करून ठेवण्यात आली आहे.
बघा, रॅबिट. एका पॉइंटवर आल्यानंतर तुम्हाला असे पिंजरे दिसतील, त्यामध्ये ससा, लांडोर, पोपट असे विविध पक्षी आहेत. आणि थोडंच पुढे आल्यानंतर तुम्हाला अशी एक जागा मिळेल विश्रांती करण्यासाठी. आणि
येथे जेवणाची चांगली व्यवस्था आहे. बचत गटाच्या बायका येथे उत्तम जेवणाची व नाश्त्याची सोय करून देतात. आम्ही मस्त कांदा पोह्याचा नाश्ता करून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
पुढे गेल्यानंतर डावीकडे वळायचा आहे, तो थेट रस्ता कर्नाळा किल्ल्याकडे जातो. हे बघा, तिथे असं बाण दाखवलेले आहेत, तिथून डावीकडे वळायचं आहे.
किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती पाहून आम्ही पुढे निघालो.
कर्नाळा पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामध्ये आहे. हां, तुम्ही ट्रेकिंगला आलात तर एक शूज वगैरेच घालून या, कारण की इथे हां सीड्या नसून अशी दगडा दगडांची वाट आहे. हे बघा, तर तुम्हाला शूजच सोयीस्कर होतील.
कर्नाळा अभयारण्याचा एकूण विस्तार चारशे पंचेचाळीस चौरस किलोमीटर असून महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे अडुसष्टमध्ये यास पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केले.
दगडाच्या वाटेमधून चालताना जरा अवघडच वाटत होते. थोडे वर चालून आल्यावर वन विभागाने तयार केलेल्या लोखंडी जाळीच्या पायऱ्या आहेत.
याचं कारण की पावसाळ्यामध्ये त्या दगडांची पकड घट्ट राहावी आणि दगड सरकू नये त्याच्यासाठी आहे. वन वन अधिकाऱ्यांनी चांगली सोय केली इथे. हे बघा,
धुक्याची मस्त अशी चादर पसरलेली आहे आणि सूर्याची कोवळी किरणे त्याला स्पर्श करून जात आहेत. किल्ल्याच्या पायथ्याशी छोटंसं कर्नाई देवीचं मंदिर आहे. तिचं दर्शन घेऊन आम्ही मुख्य दरवाजापाशी जायला निघालो.
पहिली तटबंदी आलेली आहे. हे बघा, पहिला दरवाजा.
जवळच नजरेत दिसणारे किल्ले म्हणजे प्रबळगड, माथेरान, राजमाची, मलंगगड, माणिकगड किल्ले आहेत. मुख्य प्रवेशद्वारापासून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला राजवाड्याचे पडके अवशेष आणि उजव्या बाजूला महत्त्वाचं आकर्षण असलेला किल्ल्याचा सुळका हा तीन पाण्याच्या टाक्यांवर उभा आहे.
पूर्वी बोरघाटाद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे.
कारण ते आहे ना, थोडंसं दाखवायचं होतं ना आपल्याला. प्रबळगडचं आहे माथेरान.
हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा साक्षीवंत किल्ला म्हणून ओळखला जातो.
पहाटे किल्ला चढायला सुरुवात केली आणि वर येऊन पोचेपर्यंत खूप भूक लागली होती. दिवाळीला घरी केलेला फराळ सोबत आणला होता, त्यावर आम्ही ताव मारला. ओके.
तर मित्रांनो, आता आपली भ्रमंती झालेली आहे आणि आपण आता किल्ला उतरणार आहोत.
आजही कर्नाळा किल्ला पक्ष्यांचेच नाही तर पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र बनून उभा असून गिर्यारोहकांचे आवडते स्थान आहे.
आपला ट्रेक आता संपलेला आहे आणि आपण आता प्रवेशद्वारापर्यंत पोचलेलो आहोत. आणि हा ट्रेक करण्यासाठी आणि वर जाण्यासाठी आपल्याला दीड ते दोन तास लागतात आणि उतरण्यासाठी दीड तास लागतो. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर मग.